Audio Jungle. Audio Jungle.
Baramati Lok Sabha मतदारसंघाच्या निवडणुकीला अवघा आता सात ते आठ दिवसाचा कालावधी हा उरलेला आहे. बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये स्थानिक प्रश्नांवर लक्ष न देता ही निवडणूक सहानुभूती आणि एका कुटुंबाच्या घरगुती भांडणाकडे वळवण्याचा प्रयत्न दोन्ही प्रस्थापित उमेदवारांनी करण्याचा प्रयत्न केला होता. परंतु बारामती लोकसभा मतदारसंघातली जनता ही सुजाण आहे, म्हणून सहानुभूती आणि घरगुती भांडणावरची चर्चा आता पिण्याचा पाण्याचा प्रश्न, दुष्काळाचे प्रश्न, रेल्वेचे प्रश्न, रोजगाराचे प्रश्न, शहरी नियोजनाचे प्रश्न याकडे आता ती वळलेली आहे. विकासाचा पोकळ दावा करणारी ही मंडळी आता उघडी पडलेली आहे. अवघ्या वर्षभरापूर्वी जे कुटुंब या पस्तीस चाळीस वर्ष या बारामती लोकसभा मतदारसंघावर राज्य करत होतं, आज तेच कुटुंब एकमेकाच्या विरोधामध्ये याने काय काम केलं, त्याने काय काम केलं याच्या भांडणामध्ये या जनतेला गुंतू पाहत आहे. परंतु बारामती लोकसभा मतदारसंघातल्या सर्व जनतेने आता हा कावा ओळखलेला आहे. एकाचं धोरण आहे बेटी बचाव, दुसऱ्याचं धोरण आहे बीवी बचाव. परंतु आता आमच्या या सगळ्या प्रश्नांच्या बाबतीमध्ये आम्हाला कोणीतरी बचाव ही भूमिका आता मतदारांनी घेतलेली आहे. आणि वास्तविक पाहता मतदाराचे जे मूलभूत प्रश्न आहेत, पुरंदर तालुक्यातील दुष्काळाचा प्रश्न असेल, सासवड सारख्या शहराला चार दिवसांनी पाणी येतं, सर्वात चांगली योजना खरं तर गुंजवणीच्या माध्यमातून त्या ठिकाणी कार्यान्वित होणार होती, परंतु ते थांबवण्याचं पाप कुणी केलं याची प्रश्न उत्तरं खरं तर व्हायला पाहिजे होती. परंतु पुरंदरच्या तहामध्ये आता ती बुडून गेली की काय अशी शंका आता पुरंदरकरांना त्या ठिकाणी आहे, सासवडकरांना त्या ठिकाणी आहे. परंतु या सगळ्या विषयांवर आपण पुन्हा एकदा या प्रस्थापित मंडळींना आणलेलं आहे आणि आपसातली भांडणं थांबवून त्यांनी मूलभूत प्रश्नांवर चर्चा करावी म्हणून आपण त्यांना बाध्य केलेलं आहे. वास्तविक आता बारामती तालुक्याच्या विकासासंदर्भातले डिस्प्ले बोर्ड घेऊन हे लोक फिरत फिरत होते की अशा पद्धतीने आम्ही विकास करू, परंतु राज्याची तिजोरी माझ्या ताब्यात आहे, मीच विकास करतो असा काही पोकळ दावा उपमुख्यमंत्री अजितदादा हे करत होते, परंतु त्यांना सुद्धा जनतेनं आता ताळ्यावर आणण्याची भूमिका त्या ठिकाणी घेतलेली आहे. वास्तविक आता बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये इतर अनेक प्रश्न आहेत. पुरंदरचा विमानतळ असेल, दौंड तालुक्यातील रेल्वेचा प्रश्न असेल, कालव्याचे प्रश्न असतील, पुरंदर तालुक्यातले अगदी शेतीच्या पाण्याचा प्रश्न असेल, उजनी जलाशय आज कोरडा पडलाय त्याचे प्रश्न त्या ठिकाणी नव्याने निर्माण झालेले आहेत. वेगवेगळ्या पातळीवर खूप सारे प्रश्न घेऊन आज या दोन प्रस्थापितांना जनता प्रश्न विचारित आहे. आणि मला खात्री आहे गेल्या पस्तीस ते चाळीस वर्षामध्ये यांनी जो सत्तेचा सत्ताभोगीपणा केला आणि सर्वसामान्य जनतेला विकासापासून लांब ठेवलं, फक्त बारामती तालुक्यातल्या काही परिसराचा विकास केला आणि त्याच्या जाहिरातबाजीमध्ये ही मंडळी गुंतली होती. आता जनता त्यांना ही प्रश्न विचारते, बारामती गावातले चार रस्ते म्हणजे आमचा विकास असेल तर आम्हाला बारामतीच्या या दोन्ही उमेदवारांना धडा शिकवायचा आहे. आणि ती भूमिका घेऊन उद्याच्या सात मेला ज्यावेळेस मतदान केंद्रावर मतदार जाईल त्यावेळेस खऱ्या अर्थानं या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये माझ्या तेविसाव्या क्रमांकाचं ट्रक हे चिन्ह असेल, त्याच्या समोरचं बटन दाबून मला बारामती लोकसभा मतदारसंघातली जनता ही चांगल्या प्रकारच्या बहुमताने ही या संसदेमध्ये पाठवी आणि निश्चितच एक चांगलं आणि अभ्यासू नेतृत्व देण्याचा माझा एक प्रयत्न या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये राहणार आहे. माझी पुन्हा एकदा आपल्याला विनंती आहे, तेवीस क्रमांकाचं ट्रक हे चिन्ह आणि त्याच्या समोरचं बटन हेच तुमचं ध्येय ठेवा आणि सात मेला आपण मतदान करा, एवढीच मी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.